Now in 1983 we come here and our captain says, "We'll beat the West Indies." You all thought, "ए, क्या पागल हो गया यार हमारा captain, हाँ? <laughs> You are mad, captain. To the World Cup! To the World Cup! To the World Cup! To the World Cup!"
2011चा cricket world cup भारतीय क्रिकेटच्या इतिहासातील एक ऐतिहासिक क्षण. भारताने श्रीलंकेला हरवून या वर्ल्ड कपमध्ये 28 वर्षानंतर दुसऱ्यांदा वर्ल्ड कप जिंकला आणि भारतीय क्रिकेट प्रेक्षकांच्या हृदयात स्थान मिळवलं. या विजयानंतर अनेक गोष्टी समोर आल्या, ज्यांनी भारतीय संघाची मानसिकता आणि जिद्द उचलून धरली. धोनीचं नेतृत्व आणि मानसिक तयारी. महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली भारताने 2011चा वर्ल्ड कप जिंकला. धोनीचा मानसिक दृष्टिकोन आणि शांतपणा याला खूप महत्त्व होते. तो नेहमीच खेळाडूंना सांगत असे, एकदा मैदानावर आल्यावर तुम्ही खेळताना एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करा, ते म्हणजे जिंकण्यावर. त्याने खेळाडूंना मानसिकदृष्ट्या तयार करून दबावातही खेळण्याची क्षमता वाढवली. त्याचे नेतृत्व खूप शांत आणि विचारपूर्वक होते. त्याच्या निर्णयांची वेगवेगळी शैली आणि त्याच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे संघाला आत्मविश्वास मिळाला. तज्ज्ञ आणि अनुभवी खेळाडूंचे योगदान. वीरेंद्र सेहवाग, सचिन तेंडुलकर, गौतम गंभीर, युवराज सिंग आणि झहीर खान यांसारख्या तज्ज्ञ खेळाडूंनी संघाची मानसिकता मजबूत केली. विशेषतः सचिन तेंडुलकर, ज्याने वर्ल्ड कप जिंकण्याचं स्वप्न पाहिलं होतं, त्याचे योगदान तर फार महत्त्वाचे होते. त्याने संघाला प्रेरणा तर दिलीच, त्याच्या अनुभवाने खेळाडूंना उत्तम दिशा मिळाली. 2011च्या फायनलमध्ये जेव्हा सचिनने कोहलीला हवेत चेंडू न मारण्याचा सल्ला दिला होता. सचिनने कोहलीला सांगितले की जास्तीत जास्त बॉल मैदानात ठेव, म्हणजे बॉल जास्त ओला होईल, त्यामुळे गोलंदाजांना चेंडू स्विंग करण्यात अडचणी येतील. दुसरं, जेव्हा मुरलीधरन गोलंदाजी करायला आला तेव्हा धोनी त्याच्यासमोर बॅटिंगला येईल याची योजना आखली आणि मुरलीधरनला गोलंदाजीमध्ये अडचणी आल्या आणि धोनीने खरंच फटकेबाजी सुरू ठेवत 10 चेंडू शिल्लक असताना षटकाराच्या मदतीने भारताला विजय मिळवून दिला. वानखेडे स्टेडियममध्ये ज्या ठिकाणी धोनीचा षटकार पडला ना, त्या जागेला आज धोनी स्टँड असे नाव देण्यात आले.
आगे आगे सबसे आगे, अपना सीना तान के आ गए मैदान में.